नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. न्यू इंग्लिश स्कूल बेडगमध्ये शहीद महेशकुमार व्हावळ यांचा 24वा स्मृतिदिन साजरा. एखादा दिवस छान उगवतो. कराटे चॅम्पियन असणाऱ्या आणि बॉक्सिंगमध्ये सुवर्णपदक प्राप्त करून देशाच्या सेवेत रुजू झालेल्या एखाद्या वीराच्या शौर्याची गाथा सांगणारा, निधड्या छातीच्या पराक्रमी मुलाच्या मृत्यूचं डोंगराएवढं दुःख डोळ्यांच्या पापण्यांच्या आड लपवून नव्या पिढीतल्या उमलत्या आयुष्यांना राष्ट्रप्रेमाचे बाळकडू पाजणाऱ्या धीरोदत्त वृत्तीच्या मातापित्यांचा आदर्श समाज मनावर कोरणारा असा बेडगचा इतिहासातला दिवस म्हणजे 28 डिसेंबर. 2000 सालच्या कारगिल युद्धात बेडग गावचा सुपुत्र महेश कुमार व्हावळ याला वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी वीरगती प्राप्त झाली. रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल बेडग या विद्यालयाचा तो माजी विद्यार्थी होता. इतक्या अल्प आयुष्यात आपला मुलगा गमावलेले वीर पिता पांडुरंग अण्णा व्हावळ आणि त्यांच्या पत्नी वीरमाता शालन पांडुरंग व्हावळ यांनी गेल्या 24 वर्षापासून एक उदात्त सामाजिक बांधिलकीचा उपक्रम सुरू ठेवला आहे. तो म्हणजे वक्ता आणि सैनिक तयार करण्याचा. बेडगगावचे सुपुत्र वीर जवान शहीद महेशकुमार व्हावळ यांच्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी पंचक्रोशीतील शाळांमध्ये वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यासाठी, मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी दरवर्षी भारतीय लष्करातील एखादा मिलिटरी अधिकारी सैनिक स्वखर्चाने आणून त्यांची संपूर्ण बडदास्त राखणं, यशस्वी विद्यार्थ्यांना भरघोस रोख रकमेचं पारितोषिक देणं, मिलिटरी भरतीसाठी मुलांना प्रोत्साहित करणं हे काम अगदी निस्वार्थी निर्व्याजी भावनेने सलग 22 वर्षे अण्णांनी सुरू ठेवलं होतं. या कामातली त्यांची ऊर्जा तरुणांनाही लाजवणारी होती. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे, या ओळीमधला स्वाभिमानी करारी बाणा असलेला वीर पिता पांडुरंग अण्णा व्हावळ यांच्या ठाई अखेरच्या श्वासापर्यंत होता. देशाच्या सीमेचे रक्षण करताना आपल्या मुलाला वीरगती प्राप्त झाली हे पहाडा एवढं दुःख बाजूला ठेवून गेली 22 वर्ष पांडुरंग अण्णा व्हावळ न थकता न थांबता हे कार्य करत होते. गेल्या वर्षी अल्पशा आजाराने त्यांचे निधन झाले. आता त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी आणि त्यांच्या मुलांनी हे काम पुढे चालू ठेवले आहे. याच पार्श्वभूमीवर आज शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी शहीद महेश कुमार व्हावळ यांचा 24वा स्मृतिदिन न्यू इंग्लिश स्कूल बेडग या विद्यालयात साजरा करण्यात आला. 15 जाट रेजिमेंट पुणे येथील नायब सुभेदार श्रवण सिंह, सुभेदार विष्णू कुमार, सुभेदार रोहितांश सिंह, सेवानिवृत्त हवालदार बल्लेराम यांच्या प्रमुख उपस्थितीत शहीद महेश कुमार व्हावळ यांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला.
यावेळी बेडगेतील रिटायरमेंट सुभेदार आप्पासाहेब शेगणे, रिटायरमेंट हवालदार संदीप साळुंखे, सध्या ग्राम महसूल अधिकारी, रिटायर्ड सुभेदार महादेव खाडे, रिटायर्ड सुभेदार वसंत खरात, रिटायर्ड हवालदार रमेश शिंगाडे, रिटायर्ड हवालदार अरुण वनवे, रिटायर्ड नायक वसंत माने, retired head constable Sanjay Patil, retired नायक हैबती माने, माननीय संभाजी आबा पाटील तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला सर्व मान्यवरांनी कलादालनाला भेट दिली. त्यानंतर विद्यालयातील महेशकुमार व्हावळ आणि शिवाजी घोरपडे या दोन्ही शहीदांच्या स्मृतिप्रित्यर्थ कोरलेल्या कोनशिलेचे भावपूर्ण वातावरणात पूजन करण्यात आले. स्वागत आणि प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक अँथनी डिसोझा यांनी केले. हणमंत मेत्रे यांनी अतिथी परिचय करून दिला. शहीद महेशकुमार व्हावळ स्मृती दिनानिमित्त आयोजित वक्तृत्व स्पर्धेत सहभागी झालेल्या बेडग पंचक्रोशीतील सर्व शाळांचे पारितोषिक वितरण संपन्न झाले. अंजली गजानन पाटील आणि जोया नदाफ या विद्यार्थिनींची प्रातिनिधिक भाषणे झाली. सायली कोरे यांनी आभार मानले. सरिता माने पाटील यांनी सूत्रसंचलन केले. वंदे मातरम गीत गायनाने कार्यक्रमाचा समारोप झाला.